लोकांचे पप्पा, हा मळे, हा मळे.
दम दम दम.
पप्पा लोकांचे.
काळा काळा मुळ्या मासा आहे बघ, हा जो काळे ना हा मुळ्या मासा, ते पितोळी.
शो काय पप्पा? पितोळी.
हा
अयो पितोळी.
ये.
धरा धरा.
ते पितोळ्या तळव
पितोळी.
आणि मुळ्या माशांचा कालवण करा.
मम्मी
मग यांचा करते ना, मग दोनच
पितोळे
हे ठेवा,
माशांचा करा.
पितोळे हो मम्मी, पितोळा पितोळा तो नाही, शो पितळे पितळे हो पितळा.
हे ठेवा. त्याचं जे चमकत आहेत ना त्या तिकडे टाका आतमध्ये, याच्यात त्या वाटीमध्ये.
हा हा हा, हे काय हो पण चमकतोय अजून दोन. हे काय शो एक चमकतोय, शो एक चमकतोय, शो एक चमकतोय. थांबे.
मुळे मासा नको टाकू हा.
नाही नाही, मळे नाही. अरे हा, मला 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 नाही टाकायचं. अयो नाही. शो काय काय मला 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 अयो मला नाही टाकायचं. मला अयो इथे टाक.
तर चला मित्रांनो, आता बघा हे जे पितोळ्या आहेत ना, या पितोळ्या आपण तळवणार आहेत आणि हे जे मळे मासे आहेत ना यांचा आपण
मग वर काढा ना त्या मोठाल्या.
ठीक आहे.
कालवण बनवणार आहेत. तर चला आता आपण आहे ना, लाईट पण गेलेली, आपण आपली रेसिपी बनवायला सुरुवात करूया. एवढे आपण आज एवढे मासे पकडले तर चला रे उठा.
हा चल चल.
तर चला मित्रांनो, बघा आता आपण आहे ना आपली रेसिपी बनवायला सुरुवात करणार आहे. हे बघा आता आपण हे मळे मासे मस्तपैकी धुवून घेतलेत आणि हे आपले मसाले घेतलेत, कांदा खांडून ठेवलेले. आणि आता आपण आहे ना हे आपली तवली तापत ठेवणार आहे, कारण आपण तवलीमध्येच बनवणार आहे माशाचा कालवण. ते बघा आता ते आपण गरम करायला ठेवू. तर मित्रांनो आपली तवली तापते तोपर्यंत आपण ना मसाले काढून घेऊ, म्हणजे मग आपल्याला त्याच्यामध्ये टाकायला. तर हे बघा हा आपला मिक्स मसाले, तर आपण ना तो एक चमचा घेणार आहे. आणि लाल मिरची पावडर ही एक आपण एक चमचा घेणार आहे थोडीशी जरा. आणि हा अर्धा चमचा आपण हळद पावडर घेणार आहे. हे बघा हे आपण मसाले आणि हे काढून घेतलेले तर. आणि हे बघा मीठ आहे ना आपल्या चवीनुसारच घ्यायचं, कारण ना आगडी झालेलं परवडते पण खराट नाही जमत. तर आपल्या अंदाज घ्यायचा आणि आपल्या अंदाजाप्रमाणेच टाकायचा. तवली आपली तापलेली आहे, तर आता आपण आपला कांदा टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
तर चला, आज मी कालवण आहे ना, माझी आई जशी कालवण बनवायची ना तसंच पद्धतीने मी आज कालवण बनवणार आहे ह्या. तर आता आपण हे कांदा करपायला टाकले. हे बघा, आपला कांदा आता करपलेले. तर आपण आहे त्याच्यामध्ये तेल ओतून घेऊ, म्हणजे मग मस्तपैकी करपून निघेल ते. आणि हे बघा, हा आपला घरगुती मसाला, खोबरा आणि कांदा वाटून घेतलेले. आणि बघा, आता आपण याच्यामध्ये टाकणार. हे बघा, आपला कांदा मस्तपैकी करपलेले. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया आधी. आणि हे बघा, हे मसाला टाकायचे आणि आपला घरगुती मसाला आता आपण त्याच्यामध्ये टाकूया. तर चला मित्र, आपण ना आपल्या हे जो मसाले याच्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहे. हे बघा, एक तांब्यावर पाणी टाकणार आहे फक्त आपण. चला, आता आपण याला उकळी यायला ठेवूया. आपला मसाला पूर्णपणे मस्तपैकी आता याला उकळी आलेले. तर आता आपण ना मासे टाकणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा, आता आपण मासे मस्तपैकी शिजवून घेणार आहेत आता. हे बघा, मी ना कालवण पूर्ण शिजलेले. तर आता आपण खाली उतरून घेणार आहेत. बघा, एकदम मस्तपैकी असं आपलं कालवण बनलेले.
हे बघा, हा आपला आहे मळ्या माशांचा गावरान पद्धतीचा ह्या कालवण. तर चला आता आपण आहे ना आपलं कालवण उतरून घेऊया. तर बघा मित्रांनो, आपण आहे ना कालवण उतरून घेतलेले, तरी या तवलीला उकळी आलेले, कारण तवलीमध्ये एक नंबर कालवण होते. बघा एवढी गरम होते, तिला अजून खाली उतरल्या तरी पण तिला कशी उकळी आहे बघा. बघा कसं कालवणला मस्तपैकी उकळी आलेले.
ए माहिती ते माय.
तर चला मित्रांनो, हे बघा आता आपण या पितोळ्या घेतल्या, आता ह्या आपण धुवून घेतोय आणि आता आपण ह्या पितोळ्यात ना तळवणार आहेत. आपण माशाचं कालवण, मळ्या माशांचा कालवण बनवलाय. आता आपण ह्या पितोळ्या मस्तपैकी तव्यावरती तळवणार आहेत. हे बघा आता आपण ना कांदा टाकलाय करपायला, मस्तपैकी करपून घेऊ आपण त्याच्यात. हे बघा मित्रांनो, आपला हा मिक्स मसाला अर्धा चमचा घेऊ आपण आणि ही मिरची पावडर तिखट ही अर्धा चमचा, थोडीशी एक्स्ट्रा टाकली तरी जमेल. आणि हळद पावडर घ्यायची आपली अर्धा चमचा. तर बघा आता आपण आहे ना तर कांदा करपून घेऊ चांगला. चला आता कांदा बऱ्यापैकी करपले, आपण त्याच्यामध्ये आता तेल ओतून घेऊ. बघा आणि चांगलं तेल हे केल्यानंतर चांगला हलवून घ्यायचा कांदा उलटा पालटा करून, जेणेकरून तो जळाला नाही पाहिजे, असा चांगला हलवून घ्यायचा. आणि हे बघा आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकायचं याच्यामध्ये. हे बघा, आणि चला हे आता आपला कांदा ना जळायला बसले, त्यामुळे आता आपण लगेच हे मसाला टाकून घेऊया. हा बघा, आणि मसाला पूर्ण हलवून घ्यायचे, तर जळाला नाही पाहिजे, जेणेकरून पटापट पटापट हलवून घ्यायचे उलट पालटे करून. आणि त्याच्यामध्ये ना आता आपण थोडंसं पाणी ओतूया.
चला मित्रांनो, हे बघा, आता आपण आपले मासे टाकून घेऊ. हा बघा. आणि ना टाकल्यानंतर असं उलटं पालटं पटापट उलटं पालटं असं हलवून घ्यायचं, म्हणजे मग पूर्ण मसाला आपला तेंडली लागेल असा. मग त्याचे हलवून घ्यायचे आणि मग आटायला ठेवायचे आपल्याला, म्हणजे मग ते पूर्ण शिजून निघतील.
पप्पा.
तर चला मित्रांनो, हे बघा, ही वाफ दडपून ठेवणार आहेत, म्हणजे आपले मासे आहेत ना लगेच मस्तपैकी शिजून निघतील. तर आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहेत आता 2च मिनिटं फक्त झाकण ठेवायचा. चला मित्रांनो, बघा आता आपण झाकण काढून घेऊया. आता आपलं मस्तपैकी मासं हे बघा शिजून निघाले. तर आता आपण उलटं पालटं करून घेऊया. बघा, हे बघा, एक नंबर असं आपलं मासं बनलं बघा. हे बघा मित्रांनो, एक नंबर असा आपला मस्तपैकी ही मच्छी फ्राय झाली बघा. एक नंबर मासं तळलं तर आपण तव्यावरती. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.